नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील नवव्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी अठराव्या भागामध्ये अध्याय आठ, ज्याचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोगामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की जो योगी वेदांचं अध्ययन करतो, यज्ञ करतो, तप करतो आणि मग शेवटी दान करतो, तो शेवटी परमस्थानाला जातो, त्यालाच मोक्ष प्राप्त होतो. म्हणजे मोक्ष मिळवणे हा याचा व्यवहारिक अर्थ असा आहे की यज्ञ, तप आणि शेवटी दान करणे, आणि हेच हिंदू धर्माचं परमस्थान म्हणजे ज्याला आपण मोक्ष असं म्हणतो. राजविद्या राजगुह्य योग म्हणजे सर्व विद्येचा राजा असलेलं तत्वज्ञान. हळूहळू भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मापासून ज्ञान आणि ज्ञानापासून पुढची पायरी भक्ती या तीन तत्वज्ञानापर्यंत घेऊन जाते. भगवद्गीतेने किती सहजरित्या आपल्याला या तीनही पायऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचा रस्ता बनवलाय. प्रत्येक माणसाची सुरुवात ही वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे सकाम कर्मानेच होत असते. सुरुवातीला प्रत्येक मनुष्य परमेश्वराची जी भक्ती आहे, भक्तीसुद्धा काहीतरी मिळावं म्हणजे संपत्ती असो, संतान असो, सुख असो, या आशेनेच करत असतो. मग श्रीकृष्ण सांगतात की तिथेच न थांबता पुढची पायरी म्हणजे निस्वार्थी कर्म करत जा, निस्वार्थी भक्ती करत जा. एकदा काही पहिली पायरी आपण गाठली की परमेश्वर सांगतात की तुम्ही विश्वातील परा आणि अपरा प्रकृतीचं ज्ञान अभ्यासा, पहिले ते तुम्ही स्टडी करा, आत्मा कसा काम करतो ते अभ्यासा, अक्षर ब्रह्म कसं काम करतं ते पण अभ्यासा, आणि प्रत्येक जीवात्म्यामध्ये एकच आत्मा आहे हे पहिले तुम्ही जाणून घ्या. हा अभ्यास पूर्ण झाला की मग तुम्ही खऱ्या ईश्वर भक्तीचा अनुभव घेऊ शकाल. खरी ईश्वर भक्ती म्हणजे आपण केलेलं सर्व कर्म आपण परमेश्वरालाच अर्पण करणं, हाच मोक्षाचा प्रमुख मार्ग आहे. श्लोक क्रमांक एक. नवव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की सर्व दुःखातून मुक्त होण्यासाठी ज्ञान सर्वात महत्त्वाचं आहे. प्रत्येकाच्या जीवनात भौतिक दुःख येतच असतात आणि भौतिक त्याच्या त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे त्याला. परंतु त्यांना दुःख किती मानायचं, दुःख मानायचं किती प्रमाणात मानायचं, यासाठी आपली मानसिक स्थिती भरपूर बळकट करावी लागेल. bhagavadgita आपली मानसिक स्थिती भरपूर मजबूत तर करतेच, पण त्यामुळे दुःख आपल्या जीवनातील एक क्षणभर येणारा पडाव म्हणजे स्टेशन आहे असंच आपल्याला वाटतं. श्लोक क्रमांक तीन. परमेश्वराने सांगितलेल्या भक्ती मार्गावर आपली पूर्ण श्रद्धा पाहिजे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व घटना व दुःख परमेश्वराच्या इच्छेनेच होत असतात.
श्रद्धावान मनुष्य कधीच डळमळीत वृत्तीचा नसतो, तो प्रत्येक घटनेत स्थितप्रज्ञ असतो. श्लोक क्रमांक चार, पाच आणि सहा. श्रीकृष्ण पुन्हा एकच गोष्ट सांगतात की ते स्वतः पराप्रकृती आहे, अक्षर ब्रह्म आहेत. पूर्ण ब्रह्मांड या अव्यक्त, जे आपल्याला आपल्या ज्ञानेंद्रियांना दिसत नाही, ज्याचं अस्तित्व आपण जाणूही शकत नाही, ज्याला ना रंग, रूप, गंध आणि स्पर्शही नाही, फक्त असामान्य चेतना आणि जाणीव आहे, अशा शक्तीनेच भरलेलं आहे. ही शक्ती प्रत्येक मूलभूत कणांमध्ये आहे. सर्व ग्रह, तारे, आकाशगंगा याच्यामध्येही शक्ती आहे आणि प्रत्येक सजीवांमध्ये आत्म्याच्या रूपाने ही शक्ती अस्तित्वात आहे. ही शक्ती स्वतः सजीव देह धारण करते. ही शक्ती फक्त या सजीवांमध्येच नाही तर पूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरलेली आहे. उदाहरणार्थ पृथ्वीवर सर्व ठिकाणी हवा आहे, बरोबर आहे. जर आपण एखाद्या फुग्यामध्ये हवा भरली तर त्या फुग्याला आपण फक्त फुग्यातली हवा म्हणू शकतो, परंतु फुग्यातल्या हवेला आपण पृथ्वीवरची सर्व हवा असं तर म्हणू शकत नाही, बरोबर आहे. याप्रमाणे अक्षर ब्रह्म जेव्हा शरीरात असतं तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? आत्मा. परंतु आत्मा म्हणजे पूर्ण अक्षर ब्रह्म नाही. फुगा फुटल्यावर त्यातील हवा बाहेरच्या हवेत लगेच मिसळून जाते. त्याप्रमाणे मृत्यूनंतर आत्मा अक्षर ब्रह्मात लगेच त्याच्यामध्ये विलीन होऊन जातो आणि त्यालाच आपण काय म्हणतो? मोक्ष म्हणू शकतो. श्लोक क्रमांक सात. वेदात सांगितल्याप्रमाणे ब्रह्मांडाचं आयुष्य काय? तर चार युग मिळून एक महायुग बनतं. चार युग आपण याच्या आधी पूर्वी पाहिलेलं आहे की कलियुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि सत्ययुग. कलियुगाचे आहेत वर्ष टोटल चार लाख बत्तीस हजार, द्वापार युगाचे आठ लाख चौसष्ट हजार, त्रेतायुगाचे बारा लाख शहाण्णव हजार आणि सत्ययुगाचे सतरा लाख अठ्ठावीस हजार. ही चारही युग मिळून एक महायुग बनतं आणि महायुगाचं वर्ष आहे त्रेचाळीस लाख वीस हजार, म्हणजेच four point thirty two million वर्षे. आता ब्रह्माचा एक दिवस जो आहे तो आहे एक हजार युगांचा, बरोबर आहे. ब्रह्माची रात्र तेवढीच आहे. ब्रह्माचा एक पूर्ण दिवस जर आपण पकडला तर दिवस आणि रात्र मिळून टोटल वर्षे येतात eight point sixty four billion वर्षे. याला म्हटलं गेलंय एक कल्प, बरोबर आहे. श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक कल्पानंतर पूर्ण ब्रह्मांड नाश पावतं.
आणि पुन्हा नव्याने जन्म घेतं. ही क्रिया निरंतर सतत सुरू असते. या क्रियेला ना अंत आहे ना जन्म. आणि ही ब्रह्मांडाची जन्म आणि मृत्यूची क्रिया सर्वस्वी अक्षरब्रह्म आपल्या जाणीवेने करत असते. ब्रह्मांड नष्ट झाल्यावर सुद्धा अक्षरब्रह्म कधीच नष्ट होत नाही. परमेश्वर कोणत्याही स्वार्थाशिवाय ही क्रिया पूर्णपणे, पूर्ण तटस्थपणे करत असतो. श्लोक क्रमांक दहा. भगवान सांगतात की माझ्यातील अनेक शक्तींपैकी प्रकृती ही शक्ती माझ्याच सांगण्यानुसार सर्व सजीव प्राणी, निर्जीव वस्तूंची निर्मिती करते आणि माझ्याच आज्ञेनुसार सृष्टीचा विनाश करते. हे चक्र निरंतर म्हणजे सतत चालूच राहतं. श्लोक क्रमांक अकरा. अवजानंती मां मूढा मानुषीं तनुम आश्रितम परं भावम अजानंतो मम भूत महा ईश्वरम. भगवान सांगतायत, मी जेव्हा मनुष्य रूपांमध्ये या पृथ्वीवर जन्म घेतो तेव्हा मूर्ख लोक मला ओळखत नाही. पूर्ण विश्वाचा निर्माता म्हणून हे मूर्ख लोक माझे दिव्य रूप जे आहे ते जाणत नाही. हा अनुभव या विश्वातील सर्वच महान व्यक्तींसाठी लागू आहे. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना सर्वसामान्य लोक जरी हिंदू सम्राट, हिंदू राजा मानत असले तरी बरेच स्वार्थी लोक त्या काळी असे होते की ते महाराजांना राजा मानायला तयार नव्हते. लोक महाराजांचं मोठेपण जाणत नव्हते, परंतु या सर्व गोष्टी घडणारच आहेत. जिथे ही गोष्ट प्रत्यक्ष श्रीकृष्णांसाठी घडली तिथे ती गोष्ट महाराजांसाठी जर घडली तर त्यामध्ये नवल काय? श्रीकृष्णांनी हा जो श्लोक आहे किती अतिशय व्यवहारिकपणे आपल्याला सांगितलेला आहे. श्लोक क्रमांक बारा. हिंदू धर्मातील काही वैदिक रूढींना पण काही बुद्धिवादी अथवा बाकी धर्माचे लोक अज्ञानामुळे असंच नावं ठेवतात. आपण मंदिरे बांधतो, मंदिरांमध्ये मूर्तींची स्थापना करतो, त्या मूर्तींना जिवंत व्यक्तीप्रमाणे आपण त्यांची पूजा करतो. मूर्तींमध्ये पण स्वतः परमेश्वर आहे हे समजूनच सर्व वैदिक धर्मात सांगितल्याप्रमाणे आपण त्यांची पूजा अर्चना, प्रसाद विधी सगळं काही करतो. परंतु काही मूर्ख लोक याला नावं ठेवतात. ते म्हणतात परमेश्वर तर सर्व सृष्टीमध्ये आहे, मग या मूर्तीमध्ये फक्त कसा काय तो असू शकतो? असं जे लोक आहेत ते राक्षसी वृत्तीचे, नास्तिकवादाकडे आकर्षित झालेले लोक असतात. असे विवेकशून्य लोक कितीही ज्ञानी असतील तरी त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचं सकाम कर्म त्यांच्या नास्तिक वृत्तीमुळे नेहमी निष्फल, निरर्थक आणि व्यर्थ होईल. म्हणजे त्यांच्या ज्ञानाचा समाजाला कधीच काही उपयोग होणार नाही. श्लोक क्रमांक तेरा. परंतु जे लोक श्रद्धेने दृढ असतात, ज्यांच्या मनात परमेश्वराबद्दल सतत निस्वार्थी भक्तिभाव असतो, जे श्रीकृष्णांना अक्षरब्रह्म या सृष्टीचे निर्माण करता किंवा संहार करता अविनाशी तत्व मानतात, तेच लोक खरे भक्त आहेत. श्लोक क्रमांक चौदा आणि पंधरा. भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीवरील लोक कोणकोणत्या पद्धतीने परमेश्वराची उपासना करतात ते अर्जुनाला समजावून सांगत आहेत. त्यातील पहिला प्रकार म्हणजे ज्यांच्या मनात कोणत्याही शंकेशिवाय श्रीकृष्णांच्या बद्दल पूर्ण श्रद्धा असते असे लोक, जे लोक पूर्ण भक्तीने भगवान श्रीकृष्णांना नमस्कार करीत, कीर्तन करीत आपला परमेश्वर मानतात. हा पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार म्हणजे असे लोक की जे म्हणतात परमेश्वर एकच आहे, दुसरं कुणीही नाही, या भावनेने ते परमेश्वराची भक्ती करत असतात, ज्याला आपण द्वैत तत्वज्ञान असं म्हणतो. म्हणजे परमेश्वर एकच आहे आणि तो दूर कुठेतरी राहून पृथ्वीचा निर्माण करतो, पृथ्वीचा तारणहार आहे आणि संहारक आहे असं तो मानतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे अद्वैत भावाने, म्हणजे सर्व परमेश्वर सर्व प्राणीमात्रांमध्ये, सर्व सजीव आणि निर्जीव सृष्टीत, संपूर्ण विश्वात विराट रूपाने अस्तित्वात आहे असे मानणे. असे लोक सर्व प्रकारच्या देवता म्हणजे परमेश्वराचे रूप आहे असंच मानतात. अशा प्रकारे या पृथ्वीवर भक्तांचे तीन प्रकार आहेत. या पुढचा जो श्लोक आहे सोळा, सतरा, अठरा ते वीस आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. अध्याय नऊ आपण दोन भागांमध्ये संपवणार आहोत. हा भाग एकोणीस आपण इथे संपवत आहोत. पुढच्या म्हणजे विसाव्या भागात आपण अध्याय नऊचा पुढचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक सोळा पासून सुरुवात करणार आहोत. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न जे काही असतील ते मला कळवा. चला आपण हे व्याख्यान याच्या पुढे ना इंटरॅक्टिव्ह करू, म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. नमस्कार. ओम तत्सत. bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर धर्मशिक्षक गुरु आहे, हाच विचार रुजावा यासाठी ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्वजण धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे.
यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्वजण मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणारच आहे. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.